nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाण्यामध्ये डीजे वाजवणे चांगलंच अंगलट आलंय. बुलढाणा शहरात अशी धक्कादायक घटना काल सायंकाळी घडली. जांभरुण रोडवरील मुट्टे यांच्या घराजवळ एक लग्न होतं. त्या लग्नामध्ये डीजे वाजत होता. एका झाडावर असलेल्या आग्यामुळाच्या माशाला त्याचा प्रचंड त्रास झाला आणि त्याने त्यांच्यावर हल्ला केला. सविस्तर वृत्त असं की डीजेचा आवाज खूप मोठ्या प्रमाणात असल्याने त्याचा आग्यामुळाच्या माशाला त्रास झाला आणि त्या चिंगळ्या डीजेच्या थरावर नाचत असलेल्या वराडी मंडळावर त्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामुळे सर्व पळापळ झाली आहे. यामध्ये 10 जण जखमी झालेत. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्यांच्या सध्या उपचार सुरू आहे. यामध्ये अवंती वावळे, रमाबाई जाधव, मायाबाई झिने, सौरभ हिवाळे, सागर जाधव, बबन जाधव, पंकज गवई, राजू गवई, राजू वाहुळे, सुभाष गवई, माया जाधव यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.